श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू जेव्हा काही चुकतोस तेव्हाही, कारण मी त्या तुझ्या चुका दुरुस्त करण्याचा तुला मार्ग दाखवत असतो. त्या काळातही मी तुझ्या पाठीशी असतो, तेव्हा घाबरणे सोड. जर कधी काही तुम्हाला अडचण येत असेल तर घाबरू नका. त्या गोष्टीच्या खोलापर्यंत जा की तुमच्याकडून काय चूक होत आहे, कोण तुमच्याकडून ती चूक करवून घेत आहे का, त्यावर नियंत्रण ठेवा आणि मग बघा, पुढे पाऊल टाका. विजय तुम्हाला प्राप्त होईल, कारण तुम्ही ते जाणले असेल की चूक कुठे होत आहे, तेव्हा चुका दुरुस्त करा. जर नात्यामध्ये काही संघर्ष तुम्हाला जाणवत आहे तेव्हा आपली चूक कुठे होत आहे हे जर तुम्ही लक्षात घेतले तर वादविवाद टाळल्या जातील, सुखाचे दिवस प्राप्त होतील, नाते आनंदाने भरून प्राप्त होईल. देव म्हणतात, खूप काही वेळ कठीण जरी असली तरी तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तेव्हा नामस्मरणाला विसरू नको. नामस्मरण सुरू ठेव, कारण तुझ्या मार्गात येणारे ते खाच खळगे मी दूर करणार आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण परिवारासोबत आहे. तेव्हा तुम्ही जे काही कर्म करत आहात ते माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा. जेव्हा तू माझ्यापर्यंत आला आहेस तेव्हा तू निश्चिंत व्हावे अशी मी तुला आज्ञा करतो. देव म्हणतात, बाळा निश्चिंत होणे म्हणजे काय? आपले कर्म चांगल्या दिशेने करत चल आणि मग निश्चिंत राहा, कारण सर्व काही तुमच्या कर्मामुळे तुम्ही प्राप्त करता. ज्या ठिकाणी तुम्हाला काही चूक झाले आहे असे वाटत आहे त्या ठिकाणी क्षमा मागा. क्षमा मागितल्याने कुणी काही लहान होत नाही. तेव्हा देवांच्या जवळ तुम्ही जी क्षमा मागाल तर देव तुम्हाला त्या सर्व काही अक्षम्य गुन्ह्यासाठी सुद्धा क्षमा करतील. देवाचे हृदय तुमच्यासाठी अधिक अमर्यादित आशीर्वादाने परिपूर्ण आहे. देव म्हणतात, तू माझ्याकडे ये आणि तू जी काही प्रार्थना केली आहेस तेव्हा मी तुला तो आशीर्वाद देऊ इच्छितो.
तू जे काही प्रयत्न त्या आर्थिक प्राप्तीसाठी करत आहेस, लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहेस, तेव्हा तुला ते सर्व काही प्राप्त होईल. निश्चिंत राहा. आजचा दिवस तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद घेऊन आलेला आहे. तेव्हा निश्चिंत असावे. तुम्ही जे कर्म करत आहात ते देवांकडून पडद्याआड नाही. देवांची कृपादृष्टी आणि देवांचे आशीर्वाद सतत तुमच्यावर बरसत आहेत, त्यामुळे तुम्ही आनंदी आहात. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ घेऊन आलेला आहे. देव म्हणतात, मी स्वतः तुझ्या आयुष्यात ते आशीर्वाद आणि ते चमत्कार घेऊन आलो आहे. तेव्हा आता तुला आनंदित होण्याची वेळ आहे. तुम्हाला ती विपुलता, ती समृद्धी आणि ते समृद्धीचे मार्ग दाखवण्यात येतील. माझे देवदूत तुझ्यासाठी कार्य करत आहेत. तू आता निश्चिंत राहा, कारण तुम्ही पुढील काळात ते सर्व काही सुख, आनंद, वैभव प्राप्त करणार आहात. तुमच्यासाठी देवानी जी जागा निश्चित केली आहे त्या स्थानी तुम्हाला बसवण्यात येईल. त्यासाठी आज जरी काही अवकाश असेल तरीही घाबरू नका. तुमच्या दिशेने कार्य देव करू इच्छितात. तुमच्यासाठी ते सर्व काही देव करू इच्छितात जी तुम्ही देवांकडे प्रार्थना करत आहात. तुमची प्रार्थना अगदी कमी काळात देव ऐकणार आहेत यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला त्यास खूप काही संधी प्राप्त होणार आहेत. पुढील काळ तुमच्यासाठी आनंदाने भरलेला येत आहे. आज देखील तुम्ही खूप काही आनंदी आहात. आज तुम्ही जे काही व्रत करत आहात त्यासाठी देवांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे, तुमच्या आरोग्यासाठी आहे, तुमच्या प्रगतीसाठी आहे. तेव्हा तो तुम्ही आनंदाने स्वीकार करावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव तुम्हाला आज सांगू इच्छितात की विपुलता, धन, संपत्ती, वैभव यांनी तुमचे जीवन परिपूर्ण होणार आहे. तुमच्यासाठी तुम्ही मागितलेले, तुम्ही प्रार्थना केलेले ते आरोग्य तुम्हाला दिल्या जात आहे, ज्यामुळे तुम्ही इतरत्र जे कार्य करत होतात त्यासाठी तुम्हाला शक्तीचा आशीर्वाद देण्यात येत आहे. तुम्हाला ती आता शक्ती परत प्राप्त होऊन तुम्ही ते कार्य करणार आहात.
आज जरी तुम्हाला अशक्ततेने काही प्रश्न जाणवत आहेत, पण पुढील काळात तुम्हाला आरोग्याचा आशीर्वाद प्राप्त होऊन ईश्वर तुमच्या सर्व काही इच्छा, भगवंत तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि तुमच्याकडून ते कार्य पूर्ण करून घेण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. देव म्हणतात, हा आठवडा तुला चमत्कारांनी भरलेला जाणवणार आहे, कारण माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्यासाठी कार्य करणार आहेत. माझे देवदूत तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणणार आहेत. आता चिंता करत बसू नको. तुझ्या मागील ते क्लेश, ते दुःख संपवण्यात येत आहे, कारण माझ्या देवदूतांकडून ते सर्व काही आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तू जेव्हा तुझे कर्म करत पुढे जाशील तेव्हा मार्गात माझे देवदूत तुला ते आशीर्वाद प्राप्त करताना, तुला काही आशीर्वाद देताना आणि तुला काही भेटवस्तू देताना दिसतील. बाळा, तेव्हा निश्चिंत राहा आणि पुढे आपले कर्म करत राहा, कारण या कर्मामुळे तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, जे कोण्या ना कोण्या रीती माझ्यापर्यंत येतात त्यांना मीच माझ्या आशीर्वादाने आणि त्यांच्या चांगल्या कर्मांमुळे माझ्यापर्यंत येण्याची आज्ञा देतो. देव म्हणतात, तू असे मानू नकोस की तू माझ्यापर्यंत आला आहेस. बाळा, ही माझीच इच्छा आहे की तू माझ्यापर्यंत यावा आणि ते सर्व काही प्राप्त करावे, म्हणून तू ते संकल्प करत आहेस. जेव्हा तुमची निष्ठा संपूर्ण बसते आणि तुम्ही ध्यान, चिंतन, मनन, पठन आणि ते नामस्मरण करता तेव्हा तुम्ही माझ्या अगदी जवळ स्वतःला प्राप्त करता. तेव्हा तुमचे ध्यान, मनन, नामस्मरण सुरू ठेवा, कारण यामुळेच तुम्ही माझ्या अगदी जवळ आणि अगदी जवळ स्वतःला प्राप्त करता. मी तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुमचे कल्याण होईल. जेव्हा तुमच्या मनात अधिक प्रश्नांपेक्षा त्या चिंता असतात तेव्हा मी त्या सर्व काही चिंता पुसून त्या ठिकाणी तुम्हाला आनंद, ते प्रेम, ते असे योग की ज्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होतील.
असा आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. देव म्हणतात, तू ज्या काही कल्पना करत आहेस त्या काही काळातच तुझ्या समोर तुला घडताना दिसून येतील, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर भरभरून आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. त्यात तू आनंदी हो, कारण मी तुला आनंदी पाहू इच्छितो. तू मागील काळात खूप काही कष्ट सहन करून इथपर्यंत आला आहेस, तेव्हा आता हार मानू नकोस. तुला ते सर्व काही प्राप्त होणार आहे. जरी काही आज तुझ्यापाशी नाही आहे तरी मागे राहू नकोस, थांबू नकोस. तुझे चालणे सुरू ठेव, कारण जो कोणी प्रयत्न करतो तो यशाकडे वळवला जातो. तेव्हा तूही प्रयत्न कर आणि बघशील ते तुला प्राप्त होईल ज्याची तू इच्छा करतोस. देव म्हणतात, या क्षणाला देखील चिंता करत राहू नकोस, व्यर्थ वेळ घालवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी उभा राहून तुला त्या सर्व काही संघर्षातून बाहेर काढणार आहे. तुला त्या मार्गावर घेऊन जाणार आहे, कारण ते मोठे कार्य तुला सोपवल्या जाणार आहे. यावर विश्वास ठेव. तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यासाठी मी ते सर्व काही करणार आहे. देव म्हणतात, निश्चिंत राहा माझ्या मुला, तुझ्यावर जे काही संकट आपदा तुला आज जाणवत आहे त्यातून सुटण्यासाठी तुला ते योग्य मार्ग आणि ते समर्थन मी देणार आहे. निश्चिंत राहा, पुढे चालत राहा. तुझ्यासाठी अशक्यही शक्य होणार आहे. विश्वास ठेव. तुम्ही सर्व कुटुंब माझी आज्ञा पाळता, नामस्मरण करता, तेव्हा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व काही इच्छिलेले प्राप्त होईल. तो आर्थिक चमत्कार तुला प्राप्त होईल. ते सुख तुला प्राप्त होईल. ज्यांनी कोणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्यावर स्वामी माऊली तो लक्ष्मीचा आशीर्वाद देवोत. त्यांना ते आर्थिक चमत्कार प्राप्त होत. त्यांच्याकडे ती सुख समृद्धी आनंदाचे क्षण वारंवार येवोत. त्यांची मुले बाळे आनंदी राहोत आणि त्यांच्या जीवनात ते जे काही खूप मोठे ध्येय साधू इच्छितात त्यासाठी देव त्यांना आशीर्वाद देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.